दत्त चौक, कारगिल चौक, अंबड, नाशिक या ठिकाणी P S K audio and प्रोफेशनलचे उद्घाटन मालक संचालक पांडुरंग संपत कातकाडे यांचे आईवडिलांच्या शुभ हस्ते फीत कापून सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कातकाडे परिवारांनी मान्यवरांचा सत्कार केला. पी एस के ऑडिओचे वैशिष्ट्य म्हणजे बी एक्सॉटिक एकवीस बाय तीनचं उत्कृष्ट दर्जाचा सुरेख आवाजाचा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनं समाविष्ट आहे. लग्न समारंभ, साखरपुडा, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध कार्यक्रमांसाठी पांडुरंग कातकाडे यांनी नाशिकच्या नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलाय. भव्य अशा या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रकाश दराडे, धनंजय धोंगडे, मंगेश धोंगडे, कलीम मुलानी, गणेश कापसे, विशाल लोणे, गोकुळ पाटील, आर जे रोहित जाधव आदी नागरे, जीवन दिघोळे, सागर टोचे, संतोष झाडगे, सचिन साळुंके, राहुल उजागरे, डीजे हर्षद उबाळे हे मित्रपरिवार, नातेवाईक कातकाडे परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. या प्रसंगी कलीम मुलानी यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन साळुंके यांनी केलं, तर धनंजय धोंगडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन जय माताजी डेकोरेटर्स यांनी केलं होतं.
नवीन अशा मोठ्या सेटअपची आज ओपनिंग होती आणि पांडू म्हणजे कोण आहे मला नाही वाटत या दत्तनगरमध्ये तरी सांगायची गरज आहे, कारण एक मंडप क्षेत्रात, साऊंड क्षेत्रात नावाजलेलं नाव या दत्तनगरमध्ये जर असेल तर पांडुरंग शेठ कातकाडे. कारण मुद्दामून शेठ म्हणावं असं वाटतंय, कारण की आमची मैत्री ही गेल्या आठ दहा वर्षापासून व्यवसायात आहेत. पण आठ दहा वर्षापूर्वी बघत असताना छोटासा प्रवास चालू झाला होता. दोन स्पीकर, दोन टॉप घेऊन झालेला हा प्रवास आज खरंच सांगावं असं वाटतंय आणि आनंद वाटतोय यासाठी की दोन स्पीकर घेऊन झालेला दहा वर्षापूर्वीचा प्रवास हा आज बी एक्सोटेनिक नावाच्या टेक्नॉलॉजी नावाच्या उत्कृष्ट उत्कृष्ट अशा दर्जाच्या साऊंड पर्यंत येऊन पोहोचलेला आहे. जो नावाजलेले मोठमोठे शहर पुणे, मुंबई या ठिकाणी वापरला जातो, तो आज साऊंड पांडू भाऊने या नाशिक शहराला आणून दिला. मला असं वाटतं आपल्या परिसरामध्ये पहिल्यांदाच इतका मोठा साऊंड आणि त्याचा हा सोहळा आज आपल्या परिसरात होतोय. पांडुभाऊ, तुम्हाला या सगळ्या तुमच्या यशासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या एम्पायर इव्हेंट्स आणि मुलानी परिवारातर्फे तुम्हाला अजून प्रगती करो आणि तुमची प्रगती अशी दिवसेंदिवस वाढत राहो यास तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, आज एक सप्टेंबर आहे. आज तुमच्या सेवेमध्ये पी एस के ऑडिओ आपल्यासाठी एक स- उत्कृष्ट असा साऊंड सिस्टम तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत अ, उपस्थित मान्यवरांपैकी गणेशजी कापसे, जी सिस्टमचे ओनर, तसेच आदी नागरे, राहुल उजागरे, का कालीम मुलानी, विशाल लोणे, सागर टोचे, संतोष झाडगे, त्यासोबत आपले जय मातादी डेकोरेटरचे जे संचालक आहे धनंजय रावसाहेब धोंगडे, असे उपस्थित असे मान्यवर आपल्या या कार्यक्रमात उपस्थित आहे. आणि आज भव्य असा उद्घाटन सोहळा आज पी एस के ऑडीचा ऑडिओचा ऑडिओ अँड प्रोफेशनलचा आपण इथे उद्घाटन सोहळा घेतलेला आहे. त्या आणि भरभराटून असं नागरिकांनी देखील आपल्याला इथे प्रतिसाद दिला आहे. त्याचबरोबर आलेल्या पाहुण्यांनी देखील योग्य ते मार्गदर्शन आणि प्रतिसाद दिला, त्याबद्दल देखील आलेल्या सर्व मान्यवरांचे देखील मी अ, पांडुरंग भाऊ तातकाडे यांच्या यांच्यामार्फत मी त्यांचे देखील आभार व्यक्त करेल. आणि पांडुरंग भाऊ तात तातकाडे यांनी आपल्या सेवेसाठी P S K group audio audio and professional असा साऊंड सिस्टम आपल्या सेवेमध्ये आणला आहे. तरी देखील आपण आज उभे आहोत दत्तनगर कारगिल चौकात आपण इथे उभा आहोत आणि कॉन्टॅक्ट पर्सन देखील पांडुरंग भाऊ तातकडे आहेत. आणि जरी देखील तुम्हाला भव्य असे साऊंड सिस्टमची गरज पडल्यास तुम्ही पांडुरंग भाऊ तातकडे यांच्याशी तुम्ही सं संपर्क साधू शकता. धन्यवाद. आलेल्या सर्व मान्यवरांचे धन्यवाद.
कळवण्यास खूप आनंद होत आहे की आपण जे साऊंड सिस्टम खरेदी केली आहे ती खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जी की मुंबई, पुणे या शहरात वापरली गेली जाते. नाशिक शहरात खूप कमी प्रमाणात वापर केला जातो याचा. तर अशी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी घेऊन आम्ही अ, नवीन पदार्पण केले आहे. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. बस, धन्यवाद.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.